नमस्कार. सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंना या दिवाळी पाडव्याच्या व नूतन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्ष आपणा सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी व भरभराटी घेऊन येवो, हीच देवाचरणी प्रार्थना. समाजामध्ये ऐक्य, प्रेम व प्रगतीचा दिवा आपण सर्व मिळून प्र प्रज्वलित करूया. प्रत्येक दिवाळी पाडव्याला व नूतन वर्षात आपण काही संकल्प घेत असतो. चला, यावेळेस पण आपण खारघर स्वच्छ व सुंदर व खारघरचा विकास कसा व्हावा याचा संकल्प करूया. जागृत फाउंडेशन आपल्यातला एक परिवार आहे व सदैव आपल्यासोबत उभा आहे. आपण यापुढे खारघरचा विकास, खारघर सुंदर व खारघर स्वच्छ कसं राहावं या संकल्पनेतून पुढे वाटचाल करूया. या शुभेच्छेसह मी ज्ञानेश्वर खरपुरिया, जागृत फाउंडेशनच्या वतीने सर्व खारघरवासियांना, सर्व भारतवासियांना दिवाळी पाडव्याच्या व नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.